म्हणायचं ते तुम्ही तुम्ही ठरवा, तुमची साताऱ्याची मंडळी सातारकरांच्या संदर्भात ठरवा. शिवाजी शिंदे यांना मी विनंती करतो.
आमचं यूट्यूब चॅनल आहे सयाजी शिंदे नावानं, त्याच्यामध्ये सहज गंमत म्हणून ह्याला भेटायला गेलो आणि बसून भेटायला गेलो आणि तो एपिसोड टाकला आणि लय डिमांड आली, मग खूप असे एपिसोड करायला लागलो. तर शिवजाची गोष्ट अशी आहे की शिवजा माझ्यापेक्षा लहानपणी चार वर्षांनी मोठा आहे आणि लहानपणी मला कुस्त्या त्यांनी शिकवल्या, पहिलं जोर दंड बैठक काढायला शिकवल्या. आणि गावच्या जत्रेत आम्ही जायचो तेव्हा तो सांगायचा, बघा ते ह्या गावचा पैलवान आला आहे तर त्याला ना नीट डाव टाका आणि त्याच्या मुंडक्यावर पडला पाहिजे, त्या तो त्याला चिटपट करून ये. तर हा असा सांगणारा शिवजा परत आम्ही नाटकात काम करायला लागल्यानंतर परत नाटकात कसं काम करायचं हा शिकवणारा शिवजा सातारला आल्यानंतर सातारच्या पोरापेक्षा आपण चांगले लक्षात घेतो घाबरू नकोस, नीट डाव टाकायचा, फार त्यांना मुंडक्यावर टाकायचं असं सांगणारा शिवजा पुण्याला गेल्यानंतर तिथं बघा नीट डाव टाकायचा, चांगलं करायचं, असं तर सोडू नको. मुंबईला गेल्यावर तिकडे गेल्यानंतर सतत मला हा माझा गुरु आहे तो सतत भेटतो आणि सतत सांगतो, आज पण सांगतो कसं वागायचं ते. तर असा शिवजा आमचा आहे आणि आम्ही वेळातले आहोत. त्यामुळे सगळ्या खेड्यातल्या पोरांनी लक्षात घ्या, खेड्यामध्ये जी ताकद आहे ती शहरामध्ये नाही. शहरं दुरुस्त होण्याच्या लायकीची राहिली नाहीत, पण खेडी फार विकास होण्याच्या लायकीची आहे. खेड्यामध्ये माणसं आहेत, खेड्यामध्ये भाषा आहे, खेड्यामध्ये प्रेम आहे. शहरामध्ये फक्त पैसा पैसा आणि आकडे आकडेच आहेत. त्यामुळं हा त्याचं जिवंत उदाहरण आहे. तर मला असं वाटतं की शिवजा माझ्यापेक्षा मोठा आहे आणि त्याला असं वाटतं की मी त्याच्यापेक्षा मोठा आहे, पण खरं सांगतो रिअली हा माझ्यापेक्षा मनानं, शरीरानं, विचारानं माझ्यापेक्षा जास्त मोठा आहे.
रावांच्याकडे माईक द्या जरा, त्यांच्याकडनं ऐकू घेतल्या किंवा त्यांना तुम्ही पुढे ढकलत आला, साताऱ्यात आला जा पुण्याकडे जा, पुण्यात आला जा मुंबईकडे जा. म्हणजे सयाजीरावांचं मोठेपण असं की एवढा मोठा जागतिक भारतीय पातळीवरचा जागतिक पातळीवरचा कलावंत झाल्यानंतर सुद्धा.